चला, कोण आलंय? आते बाई.
कार्यक्रमाला आलोय.
महिला दिनाचा कार्यक्रम आहे होय इथं शाळेत.
हा,
कसली शाळा? जिल्हा परिषद. माझ्या तर ध्यानात पण राहत नाही एवढ्या लवकर, कारण की इथंच अंगणवाडी आहे ना, त्याच्यामुळे मग कळत नाही कुठली कुठली. तर रानूताई पण आहे, तर सगळ्याला तुम्हाला दाखवते. लाज नाही, भानगड नाही होय. खेळ आहे तर भरपूर, संगीत खुर्ची, अजून काय काय असतील. आपलं जायचं, व्हिडिओ काढायचा, खेळायचं आणि बक्षीस तुम्ही म्हणसाल तर बक्षीस आहे. अं, पहिलं बक्षीस पैठणी, दुसरं बक्षीस मिक्सर आहे, मिक्सर, तिसरं बक्षीस फॅन. मी घरनं पाठ करून आली व्हिडिओ साठी. म्हणलं आपल्याला सांगाय नको व्हिडिओ काढायचा म्हणल्यावरती. हा?
शाळा दाखवा किती.
हो हो, शाळा दाखवते का अजून? आता लय मोठा व्लॉग होणार आहे, सगळं एक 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 जण दाखवून.
ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटोमा, छम छम पायल घुंघरू बाजन त्यार खुटमा.
काय माहिती कोणी काढला, दिलाच नाही मोबाईल कुणा कुणाला.
ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटोमा,
हा, बसा बसा बसा. दोन्ही सरळच आहे इथं. फळ पण असू द्या, ठेवली की.
यांच्यासाठी.
त्यांच्या गळ्यातले निघले म्हणा.
छम छम पायल घुंघरू बाजन त्यार खुटमा. ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटोमा, छम छमा पायल घुंघरू बाजन त्यार खुटमा. लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, लाल प्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा.
हा,
चुनरी तेरी आए हाय चुनरी
पुढं स्टार्ट.
तेरी चमकनी गुलाबी शरारा, अरे चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा. शरारा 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 गुलाबी शरारा. गुलाबी शरारा. भली शिळाई भली कळाई खुटुम त्या
मज्जा येईल ना, पण असं काहीतरी वेगळं म्हणल्या.
डोरो की सुट पचारा लटकना. हाँ, भली शिळाई भली कळाई खुट में त्यारा झपकना, भली झुली रे.
अगं कसं भागत आहे.
एक जोड़ी में खर्च त्यारा चार हजारा, एक जोड़ी में खर्च त्यारा चार हजारा. अरे चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, चुनर तेरी चमकनी गुलाबी शरारा.
जास्त वाजवू द्या म्हणजे तुम्ही बसलात पण टाळ्या वाजवा.
वस्तीवरचा अथवा गावामधला पहिलाच प्रोग्राम असेल. अ, तर अ, पुनश्च एकदा सर्व माता भगिनींनी जोरदार टाळ्यात पुन्हा यांचं स्वागत करावं अशी अपेक्षा आहे. तिने हा राऊंड देखील पार पडलेला आहे. मॅडम, तुमचं नाव काय? रुपाली जाधव.
बसा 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 बसा. पळा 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 पळा.
हमारी छेड़ दिया पायल उसने छलकाई है, रुख घटा ने मोड़ लिया चुड़िया उसने खनकाई है. सुनने को बेकरार शायरा हर पल यूं तो लगी है.
हो, बसा बसा बसा, पळतच नाही तू. हो, पळा पळा पळा. कोण?
पुनवेच्या तारांगणी शुक्राची मी चांदणी, लखलखत्या तेजाची झगमगत्या रूपाची रंभा जणू मी देखणी, रंगाच्या दरबारी मी
चला म्युझिक
वीज थिरकणारी, जलवंती लजवंती दरवळते मी कस्तुरी. फुलवंती फुलवंती.
जाऊ देत. चला म्युझिक द्या.
अवनीची तिन्ही लोकींची आरस पाहिली सुंदरा, ही काय जलवंती लजवंती दरवळते मी कस्तुरी फुलवंती.
पळा पळा पळा.
बसल्या.
अरे आ दोघी पळा जोरात जोरात, रेस लावली असं पळा, दोघी पण पळा, जोरात पळा.
पळा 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 पळा.
अरे वा, ए पुश करायचं, ढकलायचं.
आणि या तरुण मित्र मंडळांनी महिलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यासा यासारखी गर्वाची म्हणजे गर्व मध्ये कॉलेजमध्ये कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केला जातो, परंतु हे असं तरुण मंडळ जे की महिलांसाठी काम करत आहे, महिलांच्या समुपदेशनासाठी काम करत आहे, त्याबद्दल ह्या तरुण मित्र मंडळाचं देखील आमच्या पथकातर्फे अभिनंदन. आता.
चला पळायचंय, थांबायचं नाही या. या ठिकाणी असं नाही, नो चिटिंग. चला यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या वाजवा, कारण त्यांनी प्रयत्न केले होते, अंतिम फेरीमध्ये आल्या होत्या, म्हणजे नक्कीच त्या देखील तेवढ्या कॅपेबल होत्या. चला म्युझिक द्या. चालायचंय स्पर्धेमध्ये, जरा पटपट पटपट चालायचंय, संगीत खुर्ची वाटू दे,
खाली बस के, खाली बस.
असं थांबायचं नाहीये, खुर्ची पाहून थांबायचं नाहीये बिलकुल. या ताईंसाठी देखील मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. पलीकडच्या दोघी जणी आउट झालेला आहात.
कृपया खाली बसा म्हणजे सर्वांना दिसेल. आता आपण खूप पळालो, आपण खूप पळालो. आता नॉलेज किती बघणार आहे आणि नॉलेज वरती पैठणी देणार आहे.
आणि असं काही नाहीये सर, जरी शेती करणारे असतील किंवा ग्रामीण भागातील महिला असतील तरी त्यांना नॉलेज बऱ्यापैकी असणार आहे, याविषयी आत्मविश्वास आहे मला सर.
आता पैठणीसाठी तुम्ही पहिला प्रश्न विचारा. तुम्ही पहिला प्रश्न तुमच्या मनाने एक सामान्य विचारा, कारण पहिल्या प्रश्नाला पैठणी जर चुकून आमच्या घरचे जिंकले तर ते संशयाचं वातावरण होईल. त्यामुळे तुमच्या तुम्हाला जो वाटतो तो प्रश्न विचारा.
पूर्वकल्पना काहीच नव्हती मला,
लोकसभा मतदारसंघाच्या संघाचे खासदार कोण आहेत? बारामती मतदारसंघाचे खासदार कोण आहेत? बारामती मतदारसंघाचे खासदार पैठणीसाठी प्रश्न आहे. बारामती मतदारसंघ दोन जणांना फक्त प्रश्न विचारत, दोनच जणांना येतोय. दोन जणांमधून पैठणी, तीन जणांना, चार जणांना, पाच जणांना येतोय, फक्त एक जणांना येत नाही. सर्वांना उत्तर येत आहे? उत्तर सर्वांना येत आहे. आता उत्तर बरोबर आहे का बघा, उत्तर बरोबर आहे का बघा. मॅडम तुम्ही फक्त त्यांना हळूच जाऊन विचारा, जेणेकरून शेजाऱ्यांना आवाज. किती महिला मुख्यमंत्री झाल्या आहेत कडेचे आणि यांसाठी भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? आवडती जाते, फक्त लक्षात ठेवा, पहिलं बक्षीस तुम्हाला पैठणी मिळाली. चला दुसऱ्या बक्षिसासाठी, चला सगळ्यांसाठी प्रश्न, दुसऱ्या बक्षिसासाठी पुढचा प्रश्न आहे. तुम्ही फक्त बाजूला, आता पैठणी जिंकली.
कसं वाटतंय मग?
दुसऱ्या बक्षिसासाठी बक्षीस पैठणी जवळजवळ साडेचार हजार रुपयांची पैठणी आपण आणलेली.
अभिनंदन. जिंकल्या का सासूबाई? का बाई तुमच्या?
टाळ्या मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. चला पटपट पटपट पट या.
कार्यक्रमाच्या प्रथम विजेता ठरलेला आहे पल्लवी जाधव.
चला जोरदार टाळ्या एकदा, विनर आहेत पैठणीच्या.
जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. खूप खूप अभिनंदन.
चला द्वितीय क्रमांक ज्यांना.